मुल्हारे आलेले आहेत गौरीला घेऊन. सगळे नवऱ्यासाठीचा उपवास आहे, तुला दर्शवायचा असतो.
पाया पडलीस का?
काहीच नाही पूजा करीत. आता बस करतात. आता करते तरी आता तुम्ही दम देते.
समजलं का?
आमचे बदली एक एक नाचा ना, तुम्ही कव्हा नाचाल? तुम्ही असं बोलता आणि मग येता व्हिडिओ.
तुम्ही तर गौरीच आहे.
तुम्हीच गौरी आहे. गुड मॉर्निंग आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज सकाळी लवकर लवकर उठलो कारण की आज आहे गौरी पूजन. तुम्हा सर्वांना गौरी पूजनच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळी लवकर उठून सगळं झाडून पुसून सगळं झालेलं आहे. माईने नाश्ता पण बनवला, शुभम जस्ट कामावर गेलेला आहे आणि मी आता गौरीची सगळी तयारी करते. माई गेले मंदिरात, आपली सार्वजनिक गौर आहे तिची पूजा चालली आता, सो माई तिकडेच गेले. मी यूट्यूबवरच बघितलंय साडी ड्रेपिंगचा लास्ट टाइम पण मी थोडंफार असं सिमिलरच केलेलं, सो मी तसंच करते. Let's see, last time sari वेगळी होती, ह्यावेळेस आपण वेगळी साडी घेतली. सो फटाफट हे मी आवरते. गौरीबाई ऑलमोस्ट रेडी झालेल्या आहेत. आता माई आली की आपण प्रॉपर अजून रेडी करूया. सगळ्यांचं असं होतं की आता पण आपण मस्त मॅचिंग साड्या घालूयात, म्हणून आम्ही सगळ्यांनी म्हणजे चौघींनी, मी, जागो अक्का, आशुवहिनी आणि स्नेहावहिनी, आम्ही सेम साड्या घेतल्या. म्हणजे माझ्या साडी पण त्यांनीच मागवलेली. आणि माझा प्रॉब्लेम असा झाला आहे ना, माझं हे जे उंटवालं ब्लाऊज आहे ना, तुम्हाला माहितीच असेल, हे सगळ्या साड्यांवर ना हे एकच ब्लाऊज जात आहे. आणि मी ब्लाऊज खूप कमी शिवते, सगळ्या साड्यांवर नाही शिवत. तुम्ही बघत असाल तर माझे कॉन्ट्रास्ट म्हणजे असाच मिसमॅच माझं चालू असतं, कारण की मी जास्त यूज नाही करत साड्या आणि नुसतेच ते इतकं महाग शिवायचं ते मला जरा बरोबर नाही वाटत. म्हणून मग आता ह्याच्यावर पण तेच ब्लाऊज जात आहे. <laughs> ही अशी काहीशी साडी आहे, नॉर्मल कॉटनची साडी आहे, सगळ्यांची आमची सेम आहे. आता मी बघते ह्याच्यावर कुठला मॅच होते. माझ्याकडे ॲक्च्युली व्हाईट पण आहे, व्हाईट जर गेलं तर वेल अँड गुड. मला परकर कधीच सापडत नाही, पण लकीली मला परकर पण मॅचिंग सापडलेलं आहे. आणि येस, व्हाईट कलरचं जास्त बेटर आणि छान वाटते, ब्राईट वाटते. सो मी व्हाईटच घालते. तर पटकशी रेडी होती आणि मग आपण भेटूया. पूजेची सगळी तयारी झालेली आहे, माईने सगळं प्रिपेअर केलं आहे. इथे पण ऑलमोस्ट रांगोळी वगैरे, बाहेर पण मी सुंदर अशी रांगोळी काढली, म्हणजे दरवाजाजवळच नॉर्मल, तिकडे कणा पण काढलेला आहे. फक्त आता आपल्या इति, नऊ आणि अद्वी त्या रेडी झाल्या की मग आपण गौरी चालवणार. पण तिथपर्यंत मी रेडी होते, कारण की गौर चालवायला लागेल तर मग सगळा शृंगार करायला लागतो. सो तेच मी करते. आल्या आल्या. ए आणि तू तर साडी घालणार होती
नाही गं.
का ग? ए बाबू, चप्पल नाही, चप्पल बाहेर आता ठेवायची.
टाइम झालाय म्हणून.
मग तुम्ही लेट केलं, आम्ही कधीपासून तुमची वाट बघतो इथे. काय ग अशी तू? वा वा वा, खाली बघा जरा, रांगोळी आहे, पुसू नका.
अगं, आमच्या मम्मांची तर तयारी पण नाही झाली.
ओके चला, आता मी रेडी हो.
टाकू पहिल्या गौरीला आणि मी घालू.
तुम्ही गौरी बनलेले. आईकडे जा, आईला सांग यात ना थोडीशी. आपली गौर रेडी झालेली आहे. बरंच ह्यात काय काय मला पण माहिती, माई सांगा काय काय.
अं, थेरडा, पेवा आणि बेल.
बेल कोणता?
हा बघ ना, सगळं बेल,
सगळं आतमध्ये गेलंय आता. त्याच्यानंतर
तिनेच पान, ही भाताची कणसं सगळं आहे.
<laughs> ए या चला सगळ्यांनी. हा एक सोबत, तिघींनी पण सोबत.
तिघी तिघी पण, तिघी पण. हा,
या साईडला.
ए सॉरी, लागला. हा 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 हा. मुल्हारे आलेले आहेत गौरीला घेऊन.
आता भिजवून मग परत पाण्याने मग पूज. हा, आता ना साखर दे. तू घे घे अर्धा. आता तिथेच आधी आरती कर. आता पाय,
आल्या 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 आल्या.
आता थांबा, ही घे, इथे ठेव. चार पाच वेळा तिथे.
इथे ठेव ना.
हा, वरती ठेवलीस तरी
बस.
परत एकदा.
व्हाईट कलर का टाकलाय मध्येच?
तुमच्या आहे ना ती.
डोळ्यान पाणी रूप तुझे, आनंद पूजन भावे ओवाळी म्हणे नम. गणपती बाप्पा गौराई माते की.
आपली गौरीबाई बसलेली आहे आणि घरात आल्यानंतर सर्वप्रथम आपण कोणाला काय देत असू तर पाणी आणि चहा. सो आता तिच्यासाठी आम्ही चहा बनवतोय आणि माई नैवेद्य रेडी करते. माईने पातवडे केल्यात. हा आहे पातवडा. इकडे मी घेतलाय गुलाबजामुन आणि लगेच चहा पण ठेवते आणि सोबत काय पाणी. मॅचिंग गँग आमचे आले. परत माळा घातल्या असं मला पण घालायला लागेल वा.
मॅचिंग झाल्यात ना माळा पण. तुमच्या डोकेवर फुलले.
हे आहे अई फुलं आणली असती आता ग- हार मस्त होय. वेणी पण जाम सारखा ठेव सारखा वाकडाच हे वाकडा.
वेणी पण मस्त होईल. गोष्टी करायला पिझ्झा ना बर्गरचा नैवेद्य दाखवायला लागेल. करंजा परंजा काय खात नाही.
Pizza burger
pizza बर्गरच पाहिजे.
ना चायनीज.
चायनीज.
अय्य थके पडी तेस चायनीज.
सेम तर येऊ दे अगोदर.
बघू थांब आधी जरा.
आता आमच्या दोघींचा घेऊ दे थांबा.
सरप्राईज लागेल ना मला आता. बाबा झाला.
इथं नमस्कार कर.
बाबडा बाबडा व्हेरी गुड.
काय बघ त्या पिशवीत.
ये आम्ही गौरीचं आणि सार्वजनिक गणपतीचं दर्शन घ्यायला आलेलो. आलो मंदिरात गेलेलो. आता मस्त सगळे उपवास सोडणार आणि आम्ही दुपारचं जेवण करणार, राईट? आपली रात्रीच्या जेवणाची तयारी सुरू झालेली आहे. सकाळी आपण मस्त गौराई गौरूबाईला काय दिलं, पातवडे दिले, चहा होता नाश्ता झाला, त्याच्यानंतर दुपारी जेवणाला मस्त पापलेट, आजचे पापलेट फ्राय क्लास झालेले शुभम.
खरंच मस्त करते.
हा, आणि एवढे फ्रेश पापलेट होते ना, मस्त डाळ भात पापलेट असा आमचा मेनू होता आजचा. आणि रात्रीसाठी मग संध्याकाळी गौरूबाईला आम्ही चहा पण दिला आणि आता रात्रीसाठी आम्ही तिच्यासाठी करतोय चामट्या, त्याच्यानंतर चिकन आहे आणि आपला डाळ भात आणि अजून काय, हा बस एवढंच आहे सध्या. सो त्याचंच प्रिपरेशन चाललंय आमचं. आणि माई मला शुभम आल्याला विचारते की तू शुभमच्या पाया पडली की नाही? म्हणजे नवऱ्यासाठीचा उपवास आहे, तर मला तेच कन्फ्युजन झालं की नक्की कोणासाठी, म्हणजे ग- आणि आम्ही जे सकाळी बोलली की काय काय नवरा आणि तिला काय बोललो आपण, मुल्हाऱ्या, मुल्हाऱ्या.
मुलारी.
तर मुल्हाऱ्या म्हणजे की त्या आपल्या गौरू गौराईला घ्यायला गेलेल्या, असं म्हणजे जो घ्यायला कोणतरी जातो पाहुणा त्याला आपण बोलतो की मुल्हारा गेल्या.
मुलार.
तशा त्या मुल्हाऱ्या होत्या आजच्या आपल्या. आणि बस बाकी काय सासूर वासनी असं काहीतरी ह्याला बोलतात, मला एक्झॅक्टली एवढं माहिती नाही. माई तुम्ही सांगा.
हो, सासू
चालेल. सासूर वासनी म्हणजे
म्हणजे आज ती आपल्याकडे सासूरवासनी म्हणून आलेली आहे.
हा, पण सासूरवासनी म्हणजे कोण? तर आत्ता वगैरे म्हणजे इथूनची मुलगी लग्न होऊन गेले तिच्यासाठी असं इन शॉर्ट आहे की ती आले आणि मग ह्या आपण गौरी काढतो, किती घरभर तिचा वावर आहे.
हा, होऊन गेली ती येस. हा.
मग ती अशी आमची ट्रॉलीवर चढली, मध्ये किचनवर पण गेली.
तसं नाहीये, म्हणजे तिचे आशीर्वाद आहेत असं ते पूर्ण घरात ते आशीर्वाद आहेत तिचे, असं आहे ते.
हा, ती बघ मम्मी आली, बघ मम्मी. हा, हे हे आली ना ग आपली सासूरवाशीन म्हणजे ह्याच ना ह्या.
तिकडच्या
आत्या वगैरे ना
हा,
तिकडच्या तिकडच्या तशी जा.
मम्मी सासूर करीन, सासूर करीन म्हणून त्यांच्या आवडीचं असं सगळं बनव.
सासूरकरी. हा, सासूरकरी.
म्हणजे आता आधी इथून गेली की आधी सासूर करीन म्हणून येणार ना,
आहे. हा, मग ती येईल आपल्या, ती सासूर करी.
हा मग तिच्या आवडीचं सगळं असं द्यायचं आपण.
सासूरकरी.
<laughs> आणि पूर्ण घरभर आपण हे फिरवतो, इवन कपाटावर पलंगावर सगळीकडे पूर्ण घरात.
म्हणजे ती आपली घरची पोरगी ना, ती कुठे पण फिरते. ना पहिले कसा चूल पेटवतं ना, का आली का असं का जेवते का चुलीशात ती बसल.
हा आली. हा
आईस पण चुलीशा काय जेवण करील का पोरी पण चुलीशा, म्हणून चुलीशात ती बसवत.
हो.
म्हणून पहिल्यांदा आता तिकडे बसवतात, पहिल्यांदा चुलीच्या इथेच बसवायचे या कट्ट्यावर.
आता ती पहिला लगे लगेच चुलीच्या जवळ
पहिल्यांदा मी ते इथे बसवायची.
आपण पुढच्या वर्षी इथे बसवूया.
हा, तो म्हणजे चुली
ना. पहिले तशा चुली ना मातीच्या तशा चुली पेटवायची ना, अशी गौर बसवायची ना, वर तर मस्त झाड काढायचा.
काढायचं म्हणजे कसं आता आईच्या जवळ पोरगी आली का मग ती जवळच बसेल ना.
किती भारी बसेल असा.
हा, असं.
ओके, भारी.
मग ती आ- ती पोरगी आली इथे असं इथे
अगं पहिले असं, अगं
मग झाड कशाने काढायचं?
असे टिपके टिपके काढायचे. हे पीठ धापट.
त्या ह्याच्यात धापट्यात.
हा,
त्या धापट कुठला ना का पहिले कुडांची घरा ना, कुडांची कारवींची घरा का ती सारवेल का त्याच्यावर तांबड माती अशी
हम्म. चोलायची.
हा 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 हा.
चोलायची ना त्याच्यावर. मामी किती भारी झाडा काढली.
ए आपण गेरू लावून करू शकतो तसं.
हा,
माईची आईच किती झाडा काढी आखे घरावर ना, आखे घरावर अशी झाडा मस्त.
आई पिठोरी अख्खी काढायची.
ते काय तुम्ही आता काय करता शिकून ना तशी
म्हणजे आई दुपारी बाराला काढायला घ्यायची, पिठोरी दुपारी बाराला.
पिठोरी. मंदिर काढायचा असा, त्याला डायरेक्ट कलर दियाचा ना त्या चौसष्ट गवलनी, चौसष्ट गवलनी पण काढायच्या.
सूर्य चंद्र गवलणी अख्खा पूर्ण काढायचे,
सूर्य चंद्र गणपती बाप्पा सगळा काढायचा.
सगळी काढायची. आणि तेवढ्या पूर्ण गावातल्या बायका आपल्याच घरी सगळ्या यायच्या आणि मग रात्री नाचायचे.
नाही ना, मस्त
हे आता कागद लावायला लागली, पहिल्यांदा कुठे कागद ना काय.
कळालं का काय? आणि यामध्ये पुरुषांनी पण थोडा सहभाग दर्शवायचा असतो.
पाया पडलीस का?
होय, पुरुषांनी नाही बाई, काहीच नाही पुरुष करीत.
हा आता वर करतात तरी.
आता तर करते तरी, आता तुम्ही दम देते.
समजलं का?
हा,
हा,
पहिल्यांदा तर हात पण नाही.
हात पण नाही. काय केलाय का नाही जेवण पाणी बाहेर गेला का पाणी द्यायचा, पाणी उसप मग पाणी काढायचा बाथरूम म्हणजे आता तर बाथरूम बाथरूम नेऊन ठेवायचा,
काय असतं ते?
हा उसपून द्यायचा.
उचकून द्यायचा. मग जेवाय वाढायचा. मस्त मोठं तांबे स्टीलचं, ते जेवणावर तांब्यावर पाणी नेऊन ठेवायचा, पाणी पण नाही घेत.
आज नवऱ्याचाच ना गोपाल, पाया पडल्याशिवाय मग मी पडली पडली आताच पडली, जेवली नाही, जेवली आधी.
आज नवऱ्याचा जेवायचा नाही. ही बाय तू पडली आता. का काय लोणचा.
माई इकडे चामट्या करायला लागल्या आणि मी इथे तळते. नैवेद्याचं ताट मी रेडी केलेलं आहे, डाळ भात चामट्या. माईने मस्त चिकनची भाजी बनवली आणि शुभमला हवं होतं थोडंसं चिकन फ्राय, ते पण मी बनवलं.
एक नंबर भाजी.
आणि फ्राय
काय ठीक आहे.
हो ठीक आहे. जाताना पण एवढं खाऊन गेला आणि बोलला की एकदम भारी झालंय आज आपली फ्राय.
खाऊन आला.
चला आता आम्ही फटाफट जेवतो, मग आपण जाणार मंदिरात. काकू
तू अध्यक्षाची सून, तू त्या संपेपर्यंत राहायला पाहिजे.
कोण?
काय मग अध्यक्षाची सून.
ही मला सांगते. आता आम्ही चाललो मंदिरात. आज बेंजो आहे, सगळ्या लेडीज मस्त डान्स करणार, सगळे रेडी झालेले आहेत.
आज सगळ्यांना आम्ही सांगता आमच्या बदली एक एक टाका.
आमचे बदली एक एक नाचा ना, तुम्ही कव्हा नाचाल?
माझं पोट भरले, पाणी पिते आणि झोपते.
तुम्ही असं बोलता आणि मग येता व्हिडिओ. काय हा घेते. हॅलो, सकाळी मस्त उठलो, नाश्ता वगैरे झाला, माईने मस्त खीर पण बनवले आणि आम्ही जाऊन आलो तिकडे काकूंकडे. तिकडे पण गौरीचं दर्शन घेतलं आणि जस्ट आता घरी आलं. आता मस्त जेवूया आपण. आणि मी कानातले काढले कारण की ते इतके हेवी ना, माझ्या ह्या कानाला तर जरा लागलं पण, म्हणून मी काढून ठेवलं. सो, चलो आज आहे विसर्जन बाय the way. ये हो नाही नाही, फक्त मागचीच उचला.
पूर्ण कसं हे पण येईल का?
हां हम्म, हम्म, हम्म,
सूट नाही घेत का घेऊ?
घ्या उलट घेता येते ते. हां बस बस ना.
चल ते हे घे.
आरती नो
मी तुझ्याशी बोलत नाही.
काकू तिने माझ्या डोळ्याची ते नख मारलं म्हणून.
काय नाही होत.
तू ये आजू आरती घेऊन ये, घेते.
होय का भारी वाटत.
मला हैराण करायचं. हा कटिंग नाही. मम्मा माशाचा नाही.
दे दे, आम्ही लावतो दे.
मस्ती करायची नाही. होय काकू, तू क्लाउड्स टाकले बघ मम्माने, क्लाउड्स
नेहा त्यांची भाकरी थोडी तोडून,
टाकले बघ मम्माने क्लाउड्स.
नेहा त्यांची भाकरी थोडी तोडून दे.
हा ना ग,
अरे आम्हाला पण ठेवा.
तुम्ही तर गौरीच आहेत ना.
तुम्हीच गौरी आहेत मग तुम्हालाच येते.
मग आम्हाला टाका नाही द्यायचं,
राजूताई
आ? हो ना, लास्ट टाइम आपण गेलेलो तर पूर्ण आज जायचे पाय.
आम्हाला टाका.
हा
गौरीला ह्याच्या आत आत का टाकतात?
ती सगळी झाडं वगैरेच आहेत ना, मग ती आपल्या काय बोलतात
हाकत नाही तिचं विसर्जन.
झाडं पण गौरी आहे.
धान्याला पण आशीर्वाद देते. हो, झाडं पण गौरीच आहेत. आणि मग तिथे ते ठेवलं की डिकम्पोज होईल मस्त. डिकम्पोज म्हणजे नष्ट होतं ते थोड्या दिवसांनंतर, त्याची माती होऊन जाते. पाण्यात टाकलं तर ते मग तसंच इकडे तिकडे तरंगत राहील ना पाणी, आणि पाणी खराब करेल.
आणि गवत पण असते.
आणि काय सांगायची
बनाना दे ना तिथे.
नाही तिथे नाही, तुम्हाला तो तुम्हाला.
इतीला, नाही नाही, हे तुम्हाला खायला आहे. इतीला नाव विचारलं काही ते इती पातील कसं सांगायची गे इथे?
पाती.
<laughs> हा किती छान वाटत बघ, मस्त झालंय.
काय एक फुला.
काय
गेल्या असतील ना, म्हणून मी निवीला फोन केला.
काय हो, तर मीच होती, माई नव्हतीच. हो हा.